काय
क एक टप्पी खेळायचं का ट्वेंटी ट्वेंटी? आणि बाकी पोरं कुठं?
ए, तुम्हाला इथे क्रिकेट खेळायला बोलवलेलं नाहीये.
न मग
आता अण्णा येतील आणि बोलतील तुमच्याशी. हं?
अरे पण मग स्टेडियम कशाला?
हा
कारण इथे दुसरं कोणीच नाहीये.
Oh God. So Anna owns the stadium?
हं? नाही ग, पण अण्णांची इथे सॉलिड वट आहे, सॉलिड चालते.
वा.
ओनली एक घंटा. माझी क्वार्टर संपली की एक्झिट धरायची.
काय गप. हा
हाय,
हाय हाय हाय.
हे काय आहे? हा टाकल्या काय आहे?
यो टकला.
टाकल्या काय? अण्णा, मी नवीन विग करून घेतला आहे. लंडनमध्ये काहीतरी वेगळं नको का?
कोणाचा काय तर कोणाचा काय. मी डायरेक्ट इशालाच हात घालतो. हा
नाही अण्णा, हा माझा वीक पॉइंट आहे. हं?
अरे ये फाईल दे.
अच्छा,
हर्ष पाटील, वीस लाखाचा लोन आहे.
येस.
पाच महिने झाले हप्ते थकलेत. घरावर जप्तीची पण नोटीस आहे.
हो हो आहे, माहिती आहे मला.
हाताला अजून फायदा काय रे? जेव्हा लाज वाटायला पाहिजे होती तेव्हा वाटली नाही.
वाटत.
सारा देसाई, पस्तीस लाखाचा लोन आहे.
Anna, Anna,
आठ महिने झालेत हप्ते थकलेत. घर जप्तीची नोटीस पण आहे, ही बघ.
Anna.
आता टरकून फायदा काय? जेव्हा टरकायला पाहिजे होती तेव्हा टरकली नाही.
काय माणसं आहेत.
जालिंदर, ए दलिंदर, तूच पन्नास लाखाचा लोन आहे.
Wow.
घर ऑलरेडी जप्त केलाय तरी पण लोन काय फिटलेला नाही. अरे तू इथे उभा आहे हेच लय आहे.
आता आमची कारून झाली असेल तर इथं कणाला बोलवलं ते सांगशाल?
सांगतो ना, जरा धीर धरशील? हा? एवढी घाई आहे काय? हा जरा दमधर ना. हा
तिन्ही लोग.
अरे इथे काय फिरायला, फाईल दे ना.
Anna.
आपल्याला एक मिशन करायचं आहे. ते जर मिशन केलं तुम्ही तर तुमची ही सगळी कर्जा माफ, वर तुम्हाला तुमची घरं पण मिळतील. बोला.
क बोलत का
फॅन्टॅस्टिक. काय म्हणजे
हा
That would be amazing.
काय म्हणजे म्हणजे
काय काय
हा
तुम्ही काय सांगाल ते करायला आम्ही तयार
करायचं काय? हा काय काय
Absolutely.
आहोत ना.
हा
करायचंय काय?
Yes, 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 Anna.
हा
तुम्ही नीरज शहाचं नाव ऐकलाच असेल.
Of course.
तोच ना ज्यानं दहा हजार करोडचा झोल केला.
ज्या हा तोच.
तो लंडनमध्ये पळाला आहे. त्याला जिवंत पकडून जर आपण आणला इकडे तर
Uh-huh.
त्यालाच ना ज्यानं दहा हजार करोडचा झोल केला.
अरे रे माझ्या राजा, त्याला त्याला त्यालाच
Anna, Anna, but it's not like we are the C I A or R A W, you know.
काय बोलते?
नाही नाही, म्हणजे आम्ही खूपच रॉ आहोत ना.
हा
हा
Oh, shut up. I mean, seriously, Anna, आपण हे कसं करणार आहोत?
मी हाय ना, हाय ना मी, ते माझ्यावर सोडा ना.
Uh, all right.
हा, जर नीरजला पकडून आणण्यात तुम्ही जर मला मदत केलीत
Okay.
हा
तर तुमचा कर्जा सगळा माफ होईलच. वर मी तुम्हाला दोन दोन करोड रुपये देईन.
चार दोन दोन करोड आतला दोन दोन crore
You've got to be kidding me. Of course,
अण्णा,
कौर zero
that'll solve everything.
आम्ही तयार आहोत.
त्याच्यावर कौर क
म्हणजे काय, तयार आहोत आम्ही. हा.
नक्की नक्की तयार
करायचं करायचं हा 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 क करायचं
Yes.
बघा, नंतर फिरायचा नाही.
हा नाही.
हा हे बघा, हा. <laughs> सांग, अरे फाईल दे ना.
मग तुम्ही दरवेळेला.
काही नाही, फक्त ह्या कागदावर तुमच्या सह्या करायच्या, म्हणजे तुमचं लंडनचं तिकीट कन्फर्म.
हा अरे हा ओके.
हा
ए अरे तुम्ही न वाचता काय सह्या करताय?
चला चला, करा करा करा, काय त्याच्यात आहे?
नाही नाही न
नाही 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 नाही.
हे घ्या.
वाजता साहेब म्हणजे देव माणूस आहे, आमचा भरोसा आहे त्याच्यावर.
Yeah.
अच्छा अच्छा अच्छा
हा, अण्णा आपल्याला नाही गंडवणार.
हा
नाही गंडवणार ना?
अरे
हा
काय झालं का टीव्ही का?
काय? हा ते, अरे ए बाबा तसं
Wait a minute, wait a minute, there's a catch. Oh no, not that one. Listen to this. हे मिशन जर सक्सेसफुल झालं नाही तर ह्या ट्रिपचा सगळा खर्च आपण रिपे करायचा आहे.
हा ते एक कलम आहे. हा हा
What nonsense! I refuse to sign on this, Anna.
नाही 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 नाही
काय बोलली? हा काय काय बोलली?
No.
अगो बाई, पण असं काय असं काय होणारच नाही ना.
अरे but we are already in debt.
नाही नाही, म्हणजे आपण नीरजला परत आणणारच ना, आणणार.
हो, पण
हा आता हसर पण तयार
हा.
ऐका तर, पण आपण ऑलरेडी डेट मध्ये आहोत.
झाला तर आपण करूया ना, काय रे?
अगं विचार कर ना, कर्ज माफीवर दोन कोटी. हा,
हा आवरा पैसा कोण देणार आपल्याला?
अगं स्वतःचाच विचार नको करू, सगळ्यांचा विचार कर ना, लाईफ सेट होईल आपली.
हा हा Please.
Alright. Let's give it a shot. Hmm.
एवढा जर तुझ्या डोक्याला शॉर्ट वाटत असेल तर तू जाऊ शकतेस.
हा?
हा हा
नाही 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 तसं ते
अहो अण्णा, ती तयार आहे,
हा
हा
हो म्हणतीये.
हो.
हा
अरे अभी तो पार्टी सुरू हुई है.
घ्या अण्णा.
ओ
टेनिया,
ओ
मी आता आपली एक टीम म्हणून हात पुढे केला होता.
Uh-huh.
ओ
Oh, right.
हं? लक्षात ठेव, अशी फालतूगिरी पुन्हा झाली ना तर डॉक्टर की गोली मुंह में और अन्ना की गोली.
नंतर सांगतो. हं?
चला.
हा.
नीरज पकडा तरच रोकडा.
राम राम.
अ?
हा पण मराठीत बोलला.
मी मराठीच आहे, कोल्हापूरचा आहे.
हा हा
रंकाळ्याचा मागचा शालिनी पॅलेस.
हं.
तुझा आहे तो?
हं.
नाही, तिथं बाजूला खोपकरवाडा, तिथं राहतोय आम्ही.
बर बर, आपण कोण?
हा, मी कंट्री.
ओ कंट्री.
तसं नाही, कंट्री म्हणजे भारत. भारत माझं नाव आहे.
हा असं.
नाही हो, भारत माझा देश आहे.
तसं नाही खोळ्याला, तसं नाही खोळ्या, खरंच माझं नाव भारत आहे.
हं?
इथल्या लोकांनी एकदा विचारलं की का बुवा अर्थ काय याचा, तर मग मी म्हणलं कंट्री.
हं.
तेव्हापासून मला समजे कंट्रीज म्हणतात इथं. <laughs> आहे का नाही गंमत?
<laughs> Yeah, yeah, that's lovely, but we need to catch a cab now.
लय जमाडी अजून. कशाला काय करता मॅडम, आपलीच आहे कॅब. ती काय आहे का नाही अंबाबाईचा आशीर्वाद, ते बघा लावली मोठी. हा या या हा या या टाका सामान या.
चला या, बोलवतोय तो. चला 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 चला. हा ठेव ठेव टेण्या.
तेव्हा विषय कोले, गाडी मोठी आहे.
हा ठेव टेण्या.
हा.
हा
हा हा
मग पाहू ना इकडं कुणीकडं, म्हणजे फिराय का व्हॅकेशन टूर?
Thank you.
नाही नाही, वेकेशन टूर वगैरे काय नाही, फिरायला आलोय.
हा
ठेव ठेव टेण्या.
फिरायला का फिरायला मिशनवर आलोय.
हा सांगायचं नव्हतं वय.
अ, ब- अ, नाही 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 तसं नाही.
मग कसं
अ, ब- अ, मिशन म्हणजे शूटिंग शूटिंग. <laughs>
हा हा शूटिंग शूटिंग.
शूटिंग? कसलं शूटिंग?
अहो, marathi फिल्मचं शूटिंग करतो ना आम्ही इथे. हा
हा हा
हित्ता म्हणजे marathi फिल्मचं बजेट वाढलं म्हणायचं.
हा.
प्रत्येकी दोन करोड.
आ हे बी सांगायचं नव्हतं.
हा
नाही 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 तसं काही नाही. अ, ब- अ, आमच्या फिल्मचं नाव आहे ना प्रत्येकी दोन करोड.
अरे मग कसं चुचकोळ्या.
<laughs>
पिक्चरचं नाव आहे, नाव आहे. हा हा हा
अय कसलं भारी नाव आहे, जगात भारी कोल्हापुरी नाव आहे.
हा ब आणि हे आमचे हे हा प्रोड्युसर.
हा दिसते की. हा
आणि जो मोबाईलवर फोटो काढतो ना, यो आमचो फोटोग्राफर. हा
नेमाने
हा काय
ए
नेमाने फोटो काढतो, नेमाने. हा
आणि ही आमची हिरवीन.
हा आणि मग मेन हिरो कोण आहे?
हिरोईन ठरवेल तो हिरो.
चला बंद कर, चला.
अण्णा
ए ए ए ए अरे काय करतोय? आऊ बंद होईल त्याचा. ए येडा गोकुळा तू.
चम चमाटलं चा
ते बघ चेपलं बघ.
हा हिरो होतोय. चल बा जात. कशासाठी आलोय आणि काय करतोय?
अयो ठेचा झाला फार त्याचा.
चला.
सरकटे.
हो हो प्रोड्युसर, कार्ड ठेवा माझं, कधी लागली गरज तर.
हा कशाला? गरज नाही रे, मदत म्हणायचं. गरज वेगळी, मदत वेगळी. हा हा पाहिजे पाहिजे, मदत पाहिजे.
मदत तर मदत म्हणा, कार्ड ठेवा म्हणलं. लागच्या लगेच
हा
बोला की.
मला सांग, तुला कुठे हे मिळेल का?
हा
हे नाही, सिगरेट नाही, सिगरेट नाही.
सिगरेट देतो की. मग लायटर हाय की.
अरे नाही, लायटर नाही, ते असं लावलं ठोक.
बंदूक हवी होय, दिली
नक्की
रंकाळ्या शपत.
आईला लंडनमध्ये पण रंकाळा हाय.